शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारकडून आज शेतकऱ्यांना मोठी भेट मिळणार आहे.
शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. फार्मर आयडी आणि आधार कार्ड व्हेरिफिकेशन करून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी दिवाळीपूर्वी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एपीएल शेतकऱ्यांची दिवाळी अखेर गोड होणार. चार कोटी चौऱ्याऐंशी लाखाच्या अनुदानाला मंजुरी मिळालेली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये दोन लाख पंच्याऐंशी हजार लाभार्थी असून प्रति सदस्य एकशे सत्तर रुपये जमा होणार. सुद्धा शेतकरी भरपाईपासून वंचित नको. बागलाण तालुक्यामध्ये पाहणी दौऱ्यामध्ये खासदार डॉक्टर बच्छाव यांच्याकडून भावना व्यक्त. जमीन खरेदीला बागायती आणि मदतीच्या वेळी कोरडवाहू, शासनाच्या दुपटी धोरणाने शेतकरी झाले हैराण. दिवाळीच्या तोंडावरती रेशन दुकानामधून गव्हाऐवजी ज्वारीचे वाटप करण्यात आलेले आहे. भाकरी खाऊनच साजरा करावा लागणार दिवाळीचा सण. रेणापूर तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झालेले असून चौदा कोटींपेक्षा अधिक मदत करण्याची प्रशासनाची शासनाकडे करण्यात आली मागणी. काटामारीचं ज्ञान होतं तर कारवाई का नाही? रयत क्रांती शेतकरी संघटनेचा संताप व्यक्त. शासनाच्या आशीर्वादाने शेतकऱ्यांची लूट सुरू आहे. पंधरा ऑक्टोबरपासून राज्यामध्ये वादळी पावसाचा अंदाज व्यक्त केला गेलेला आहे, कारण गेल्या काही दिवसांपासून राज्यामधील हवामान पूर्णतः कोरडे आहे आणि नैऋत्य मान्सूनने राज्यामधून निरोप घेतलेला आहे. मात्र पंधरा ऑक्टोबरपासून राज्यामधील हवामानामध्ये परत एकदा बदल अपेक्षित आहे. या तारखेपासून किमान अठरा ऑक्टोबरपर्यंत विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये आभाळी हवामान आणि दुपारनंतरचा वादळी पाऊस अपेक्षित आहे. खरीप हंगाम पूर्णतः पाण्यामध्ये गेला. बळीराजा रब्बीच्या तयारीला लागला. दिवाळीच्या तोंडावरती शेतकरी शेतीकामामध्ये व्यस्त झाले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील प्रकल्पांमध्ये गतवर्षीपेक्षा तिप्पट पाणीसाठा उपलब्ध असून गंगापूर वैजापुरामध्ये टंचाई भासण्याची शक्यता वर्तवली जाते. तीस दशलक्ष घमी पाणी आरक्षित. नाशिक जिल्ह्यामध्ये एक पॉईंट ब्याण्णव लाख हेक्टरवरील पंचनामे पूर्ण झालेले असून अतिवृष्टीग्रस्तांची मदतीची मर्यादा ही दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत वाढवल्याने मोठा दिलासा. अतिवृष्टी महापुराने एकशे सत्तावन्न किमी रस्त्यांची दुरावस्था केली. आदिवासी तालुक्यांमध्ये सर्वाधिक नुकसान झालेले असून दुरुस्तीचा एकशे पंचेचाळीस कोटींचा प्रस्ताव दाखल करण्यात आला. आधी शेतकऱ्यांना नोकरीमध्ये प्राधान्य देण्याचे निर्देश देण्यात आले. पुनर्वसन मंत्र्यांच्या निर्णयाने औष्णिक ऊर्जा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा. कांद्याचे दर गडगडणार, एच पी एने कळवले केंद्र सरकारला. निरोपाचा सांगावा येऊन सुद्धा वरुणराजा हा रेंगाळलेला. मोसमी पावसाची टर्म अजून सुद्धा सुरूच असून यंदा सर्वाधिक पाऊस झालेला आहे. तांत्रिक त्रुटीमुळे आठ हजार लाभार्थी अनुदानापासून वंचित. वृद्धापकाळ व विधवा योजना दिवाळी गोड करण्याची होते मागणी. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा नाहीतर खुर्ची सोडा, बच्चू कडू यांचा अजित पवार यांना इशारा.
आता रेशनवरती मिळणार ज्वारी, चपातीबरोबरच पौष्टिक भाकरीची चव सुद्धा घेता येणार. उरण परिसरामध्ये परतीच्या पावसाने भात उत्पादन घटलेले असून बळीराजा भात कापणीच्या लगबगीमध्ये. पाकिस्तानी चौक्यांवरती अफगाणिस्तानचा हल्ला, अठ्ठावन्न सैनिक ठार झालेले असून पंचवीस चौक्या ताब्यामध्ये घेतल्या. दोन देशांमध्ये प्रचंड तणाव. सोयाबीनच्या उत्पादनामध्ये सतरा टक्के घट होणार, सोपाचा अंदाज. पावसामुळे देशामध्ये पिकाला बसला फटका. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी निधी तयार, आज मुंबईमध्ये बैठक संपन्न होणार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली माहिती. खतांच्या वाढत्या किमतीचा भार हा देशामधील शेतकऱ्यांवरती नाही, शिवराज सिंग चौहान म्हणाले. मोठ्या प्रमाणामध्ये अनुदानासह पिकांसाठी एम एस पी दरामध्ये लक्षणीय वाढ करण्यात आली. अकोला जिल्ह्यामध्ये बेटी बचावला मिळाले यश, मुलींचा जन्मदर हा नऊशे एकवीस वरती पोहोचला. मुलीच्या जन्मांचे होते स्वागत, कुटुंबामध्ये सुद्धा नकोशी झाली आता हवी हवीशी. सीताफळांची आवक वाढली असून मूर्तिजापुरामध्ये सीताफळांची रेलचेल, ताजी फळे नागरिकांना करतायत आकर्षित. एसटीच्या आवडेल तिथे प्रवासाचे पास वीस ते पंचवीस टक्क्यांनी स्वस्त झाले. राज्यामध्ये कुठेही करा प्रवास, कपात सात ऑक्टोबरच्या मध्यरात्रीपासून झाली लागू. मोहोळ परिसरामध्ये शेतकऱ्यांच्या नावे कर्ज घेत तीन कोटी एकोणनव्वद लाखांचा अपहार, शाखा बँकेच्या अध्यक्षांसह तिघांविरुद्ध पोलिसांमध्ये गुन्हा दाखल. खोटी कागदपत्रे दिल्यास फार्मर I D होणार ब्लॉक, अनुदानासाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य मिळणार. कागदपत्रांची पडताळणी ए पी I प्रणालीद्वारे होणार. काय सांगताय, चांदीने पावणे दोन लाखांचा टप्पा ओलांडलेला असून सोनेसुद्धा उच्चांकी पातळीवरती गेलेले आहे. खरेदी मंदावली. सोयाबीनचा सीझन सुरू झालेला असून दिवस उजाडण्यापूर्वीच मजूर हे शेतामध्ये जातात. ग्रामीण भागातील मजुरांना आले अच्छे दिन, तसेच वाढत्या मजुरीमुळे शेतकरी सापडले अडचणीमध्ये. आवक वाढली. वाशिम बाजार समितीमध्ये केवळ तीन वाजेपर्यंत सोयाबीनचा लिलाव होतो. शेतकऱ्यांची गैरसोय टाळण्यासाठी कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीचा प्रयत्न. दिवाळीमधील फराळाला वाढत्या महागाईचा तडाखा, हरभरा डाळ, शेंगदाण्याचे भाव सुद्धा चढेच, गृहिणींचे बजेट कोलमडले. ओतूरला उन्हाळ कांद्याची रोपे पडली पिवळी, कांद्याला प्रति क्विंटल आठशे ते नऊशे रुपयांचा मिळतोय दर. अतिवृष्टीमुळे कांद्याचे नुकसान झालेले असून ऐन दिवाळीमध्ये शेतकरी संकटामध्ये सापडलेला आहे. उत्पादन घटल्यामुळे बाजारावरती होतोय परिणाम. कांदा चाळ अनुदान पहिले येणाऱ्यास प्राधान्य मिळणार, नियम अन्यायकारक, रांका किसान आघाडीने केली तक्रार. अतिवृष्टीमुळे कांदा पिकाचे नुकसान झालेले असून ऐन दिवाळीमध्ये शेतकरी संकटामध्ये सापडलेला आहे. कांदा उत्पादकांमध्ये चिंतेचे वातावरण. अतिवृष्टीचा रस्त्यांना मोठा फटका बसतोय. खड्ड्यांमुळे दळणवळणावरती होतोय परिणाम. अक्कलकोट तालुक्याच्या उत्तर भागामधील स्थिती, रस्ते दुरुस्तीची होते मागणी. अर्थसहाय्य आता दोन हजार पाचशे रुपये, मात्र काहींना अजून सुद्धा मिळाले फक्त पंधराशे रुपये अनुदान.
कर्जमाफीसाठी सरकार हे सकारात्मक असून भरत गोगावले म्हणाले, हन्नूर येथे कार्यकर्ता मेळाव्यामध्ये शिधा किट वाटप करण्यात आले. पूरग्रस्त नागरिकांना दहा किलो गहू आणि तांदूळ शासनाकडून मोफत वाटप करण्यात आले. शासकीय मदत अक्कलकोट तालुक्यामधील हजारो घरामध्ये शिरले होते पाणी. पस्तीस हजार हेक्टरवरील हळद पीक धोक्यामध्ये सापडले. हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा फटका बसलेला असून पाण्याचा निचरा करण्यामध्ये शेतकरी आहेत व्यस्त. आनंदाचा शिधाबंद आणि यंदा बोनस सुद्धा नाही. शासनाच्या अनास्थेमुळे हंगामी कामगारांवरती कोरड्या दिवाळीचे संकट. उत्पादनामध्ये मोठी घट झालेली असून दराने सुद्धा केली शेतकऱ्यांची निराशा. सोयाबीनला मिळतोय एकरी दोन ते चार क्विंटलचा उतारा. जवळा बाजार समितीमध्ये कापूस उत्पादकांची होते निराशा. सहा हजार रुपयांवरती भाव मिळेना, शेतकरी झाले चिंताग्रस्त. शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. समृद्धीकडून चौथा हप्ता जाहीर करण्यात आला. शंभर रुपये प्रति मेट्रिक टनाप्रमाणे रक्कम मिळणार. सिमेंटवरील जीएसटी घटला, घरांच्या किमती उतरणार का? भोकरदन तालुक्यामध्ये महिनाभरामध्ये दोन हजार टन सिमेंटची विक्री, जीएसटी कमीचा फायदाच नाही. यंदा सोयाबीनचा दर घसरला, मात्र तेलाच्या किमती ह्या दुप्पटच. शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची होते मागणी. सर्व फुलांचे भाव गडगडले, उत्पादकांमध्ये नाराजी. शेतकऱ्यांचा वाहतूक तोडणीचा सुद्धा खर्च निघेना. शेतकऱ्यांचे पांढरे आणि पिवळे सोने चालले व्यापाऱ्यांच्या घशामध्ये. ना सीसीआयकडून खरेदी ना नाफेडकडून खरेदी होत आहे. दिवाळीसाठी आनंदाच्या शिदाऐवजी पूरग्रस्तांना शासनाकडून हायब्रीड ज्वारी, सरकारविरोधामध्ये नागरिकांमध्ये संताप व्यक्त. आधी अतिवृष्टीचा फटका बसलेला असून आता रानडुकरांचे आक्रमण झाले. वन विभागाचे होते दुर्लक्ष, आंदोलनाचा दिला इशारा. महसूल मंत्र्यांचा दावा, शेतकऱ्यांची दिवाळी अंधारामध्ये जाऊ देणार नाही. शेतकरी पॅकेजसोबतच निवडणुकांच्या तयारीवरती मंथन सुरू. दिवसभर काम तरी सुद्धा नाही पगार, किती दिवस बिनपगारी राबणार, भत्ता नाही. सत्तावीस हजार ग्रामरोजगार सेवकांच्या आर्थिक अडचणीमध्ये वाढ झाली. अमरावती जिल्ह्यामध्ये अतिपावसाने बाधित पाच पॉईंट अठ्ठेचाळीस लाख हेक्टरला पॅकेजमध्ये ठेंगा मिळाला. चार पॉईंट एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना पाचशे सत्तर कोटी आवश्यक असून पॅकेजमध्ये उल्लेखच नाही. भंडारा जिल्ह्यामध्ये ब्लॅकलिस्टमधील चार हजार दोनशे सदुसष्ट शेतकरी बोनसपासून वंचित आहे. पालकमंत्री व आमदारांना निवेदन देऊन सुद्धा अद्यापही निर्णय नाही. महिन्याच्या मानधनासाठी सफाई कामगार उपोषणावरती, दोन दिवसानंतर सुद्धा तोडगा नाही. दिवाळी तोंडावरती तरी सुद्धा कंपनीकडून प्रतिसाद नाही. भंडारा जिल्ह्यामध्ये दोन लाख ब्याऐंशी हजार सातशे अठ्ठ्याऐंशी लाडक्या बहिणींच्या लाभासाठी ई केवायसीची धावपळ सुरू असून तांत्रिक अडचणीमुळे मध्यरात्री जागरण केले जाते. नेटवर्क ठप्प असून ओ टी पी सुद्धा गायब होतोय आणि संकेतस्थळावरती असंख्य गर्दी. बियाणे कंपनीकडून बोगस बियाणे देऊन शेतकऱ्यांची फसवणूक केली जाते. शेतकऱ्यांवरील संकटाची मालिका थांबता थांबेना.
खुशखबर, पळसगाव परिसरातील त्या नुकसानग्रस्तांना मिळाला निधी, वन विभागाची तत्परता, अनेक प्रकरणामध्ये लाखोची मदत. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा, बाराही तालुके आपत्तीग्रस्त घोषित करण्यात आलेले असून शासनाकडून मिळणार विविध सवलती. पावसाळ्यामध्ये बसला विविध पिकांना अतिवृष्टीचा फटका. सोयाबीनचा खर्च निघाला नाही म्हणून गंजीला लावली आग, मूर्ती येथील शेतकऱ्याचा आक्रोश, प्रशासन दखल घेणार का, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. चार महिन्यांपासून अनुदान नाही, ताटामधील जेवणाची चव हरवली. प्रधानमंत्री पोषण योजना, मुख्याध्यापकांच्या खिशावरती मध्यान्ह भोजन योजनेचा भार. वर्धा जिल्ह्यामधील युवकांनी घेतली उद्योगामध्ये भरारी, बनले स्वावलंबी. मुख्यमंत्री रोजगार निर्मितीमुळे युवक युवतींना मिळाली नवी दिशा. सोयाबीन पिकावरती फिरवला ट्रॅक्टर, उभे पीक गेले मातीमध्ये. निसर्गाच्या प्रकोपाने यंदा जिल्ह्यामध्ये झाले ऐंशी टक्के पिकांचे नुकसान. सोयाबीन उरले नाही शेतामध्ये, दिवाळी यंदा सुद्धा जाणार अंधारामध्ये. चिकणी परिसरामध्ये पंचवीस हजार रुपयांवरती एकरी खर्च झालेला असून लागवडीचा खर्च सुद्धा निघणे कठीण झालेले आहे. शेतकऱ्याला लाभ नाकारणे दोन विमा कंपन्यांना भोवले, जिल्हा ग्राहक आयोगाची चपराक, ओरिएंटल आणि नॅशनल इन्शुरन्सला दणका बसला. कापूस विक्रीपूर्वी घ्यावे लागणार अप्रुव्हल, केवळ साठ हजार नोंदी, कागदपत्रांची फेरतपासणी होणार, ॲप्लिकेशनवरती नोंदणी केल्यानंतर होणार पुढील प्रक्रिया. मारेगाव तालुक्याला मिळणार कोरडवाहू अतिवृष्टीची मदत, ओली क्षेत्र वगळलेले असून तालुक्यामधील शेतकऱ्यांमध्ये शासनाविरोधामध्ये असंतोष निर्माण. मानमधील पळशी मोही परिसरामध्ये मका जोमात, कांदा पिकाला बगल, पावसाने उत्पादनामध्ये वाढ झाली, मळणीसाठी बळीराजाची लगबग, प्रति क्विंटल दोन हजार रुपयांपर्यंत मिळतोय दर. भडगाव, चाळीसगाव, पाचोरा परिसरामध्ये पिके सडली, आता दिवाळी शासकीय मदतीवरती अवलंबून, अनेक ठिकाणी पंचनाम्याचे काम पुनर्तत्वास, आता प्रतीक्षा मदतीची. मक्याची वाढली आवक, उन्हामुळे दरामध्ये वाढ झालेली असून दोंडाईचा बाजार समितीमध्ये वाहनांच्या लागल्या रांगा. बाजार समितीमध्ये मक्याला प्रति क्विंटल चौदाशे ते अठराशे रुपयांपर्यंत मिळतोय दर. शार्कवन आणि गौरीची लाली, तरीही शेतकऱ्यांचा खिसा राहतोय खाली. नंदुरबार बाजारामध्ये मिरचीची आवक सुरू झालेली असून दरवाढीअभावी उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. घर नाही जागा नाही, दीनदयाळ उपाध्याय योजनेमधून अर्ज करा. सांगली जिल्ह्यामध्ये दोन वर्षांमध्ये सहा लाभार्थ्यांना मिळतो लाभ, अर्धा गुंठ्यामध्ये मिळेल जमीन. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा.